वर्धा जिल्ह्यातील यशोदा नदीला पूर, अल्लीपूर ते अलमडोह रस्ता बंद. वर्धा जिल्ह्यातील व हिंगणघाट तालुक्यातील यशोदा नदीला पूर आला आहे. त्यामुळे अलीपूर ते अलमडोह रस्ता बंद करण्यात आला आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे आणि पाणी पुलावरून वाहत आहे. यशोदा नदीच्या पाण्याची पातळी इतकी वाढली आहे की पाणी न नदीकाठावर पोचले आहे. अलमडोहमधील ग्रामपंचायत कार्यालय आणि शाळेपर्यंत पाणी पोचले आहे. याशिवाय आजूबाजूही शेत पाण्यात बुडले आहे. त्यामुळे शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. अलीपूर ते अलमडोह रस्ता बंद असल्याने लोकांना अडचणी येत आहे. प्रशासन लोकांना या मार्गाचा वापर करू नये, सुरक्षित राहण्याचे आवाहन केले आहे. मुसळधार पावसामुळे प्रशासन सर्वत्र सतर्क आहे.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.